विकेट सांभाळण्यासाठी जसं एखादा पिंच हिटर पाठवला जातो, त्या पद्धतीने एक नाईट वॉचमॅनची भूमिका बजावण्यासाठी मला पाठवलंय, कारण आमचा मेन बॅट्समन माग ठेवलाय खराटे सरांनी. मंजिलें उन्हीं को मिलती है, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान भरी जाती है. आजच्या या गुणवंतांच्या सत्कार सोहळ्यासाठी उपस्थित सर्व गुणवंत विद्यार्थी, पालक, तसेच महादेव महाराज अडसूळ, आदरणीय वकील साहेब बालाजी बप्पा, कार्यक्रमाचे आयोजन करणारे राजेंद्र बिक्कड सर व सर्व प्राऊड पॅरेंट्स. आजचा दिवस खरं तर तुम्ही म्हणजे इतके आनंदी असाल की जसं काय एखादं जग जिंकल्यानंतर किंवा एखादं युद्ध जिंकल्यानंतर ज्या पद्धतीनं म्हणजे एक आनंद होत असतो, असं एक तुमच्या मनाची भावना असणार आहे आणि असायलाच पाहिजे. कारण त्यांच्या जन्मापासून म्हणजे तुम्ही हेच स्वप्न बघितलेलं असतं की माझा मुलगा डॉक्टर व्हावा, इंजिनियर व्हावा किंवा एखाद्या म्हणजे एक एक ज्या त्यांना एखादं म्हणजे जे काही तुमचा माइंडसेट आहे की एक ह्या समाजातलं अतिउच्च डिग्री म्हणा किंवा शिक्षण त्यांना अचीव करावं किंवा एखाद्या खेळामध्ये ज्या पद्धतीनं सत्यजित आज महाराष्ट्रात चौथा आलाय स्क्वॅशमध्ये, तर अशा पद्धतीचं एक प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि आज ते तुम्ही म्हणजे पूर्ण केलेलं आहे. हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुमच्या पालकांनी खूप अहोरात्र कष्ट घेतलेले असतील आणि तुम्ही खूप अनंत कष्ट या ठिकाणी घेतलेले असणार आहेत. त्याबद्दल तुमचं खूप खूप मनपूर्वक अभिनंदन. मित्रांनो, मी एकदा यशवंतरावजी चव्हाण साहेब मुख्यमंत्री असताना एका हॉस्पिटलच्या उद्घाटनासाठी आलेले होते, तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की म्हणजे एखादा अडाणी माणूस खेडेगावातला किंवा एखादं समजा सुशिक्षित सुद्धा एखादा प्रश्न तुम्हाला वारंवार विचारत असतो, जे की तुम्हाला रुटीन असतं. समजा एखादा गॅस्ट्रोचा पेशंट आहे किंवा तापेचा पेशंट, डॉक्टर साहेब कधी राहिलो याचा ताप किंवा कधी थांबतील याचे जुलाब. आपल्यासाठी कसं की आपण 100-200 पेशंट रोज बघत असतो, तर हे आपल्यासाठी एकदम रेग्युलर काम असतं. पण त्या व्यक्तीसाठी ती त्याच्या जीवनातली पहिली वेळ असते आणि मग आपण काय करतो, राहील ना किती सांगायचं तुला, एक असं चिडचिडेपणानं उत्तर त्याला देतो. पण तुम्ही असं करू नका, कारण तुम्ही एखाद्या इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये किंवा काही नवीन गोष्टीमध्ये किंवा समजा एखाद्या रासायनिक गोष्टीचा तुम्हाला जेव्हा कोणी म्हणजे एखादी गोष्ट सांगेल ते तुम्हाला लवकर समजणार नाही. तसंच त्याच्या जीवनातली ती पहिली वेळ असल्यामुळं त्याला 100% चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन करा, एवढं मी तुम्हाला नक्की सांगेल. तुम्ही डॉक्टर झाल्यावर सुद्धा ही गोष्ट लक्षात ठेवा. आजच एक उदाहरण सांगतो. एक माझ्याकडे एक खूप दिवसानं म्हणजे झालेलं बाळ आहे त्या पॅरेंट्सला, तर ते बाळ माझ्याकडे ॲडमिट आहे. काल रात्री ते माझ्याकडे आले आणि काल रात्रीपासून कंटिन्यू त्याला ताप आहे. मला माहिती आहे ते व्हायरल आहे, ते 1-2-3 दिवसात थांबणार आहे.
पण ताप कंटिन्यू 101, 2, 3, 4 असा येतोय. मग सकाळी मी समजून सांगितलं, दुपारी समजून सांगितलं, माझी सुट्टी होती तरी पुन्हा एकदा जाऊन समजून सांगितलं. पुन्हा त्याने आमच्या RMO कडून मला फोन केला किंवा डॉक्टर साहेब नेमकं कधी थांबेल. मग मी थोडंसं हायपर झालो, कारण आज माझी सुट्टी असताना सुद्धा मी जवळपास 100 पेशंट बघितले आणि मला वाटलं की मी थोडी चिडचिड केली किंवा दादा तुझा जर विश्वास नसेल तर तुम्ही तुमच्या बाळाला घेऊन कुठेही जाऊ शकता. काय मला आज मी असं नाही सांगू शकत तुम्हाला बॉन्डवर वगैरे की अमुक तासाला थांबेल किंवा तमुक तासाला थांबेल. तो एकदम म्हणजे त्याच्यानंतर हायपर झाला आणि मी म्हणलं तुम्हाला पुढे घेऊन जायचं असलं घेऊन जा, ठीक आहे. तर त्याच्यानंतरचा त्याचा माइंडसेट होता की म्हणजे आता आपण जाऊ मग इथून. मग आमच्या RMOला तो म्हणत होता की डॉक्टर साहेब आहेत सिनियर हे ते, पण माझं मनच लागेना आता इथं, की म्हणजे राहील का नाही मला आता खात्री वाटेना झाली. त्याच्यानंतर मी पुन्हा गेलो, मला रावेना, कारण माझा हा मूळ स्वभाव नाही मी असं कोणाला बोलावं, पण कामाच्या ताणतणावात आपल्याकडून होत असतं. मी पुन्हा गेलो त्याच्याकडे, कारण मला करमत नसतं, मी जर तो गेला तरी मला काही म्हणजे आर्थिक किंवा ही बाब नव्हती, पण एक माणूस म्हणून मला पुन्हा जावं वाटलं त्याच्याकडे. मी गेलो आणि त्याला म्हणलो दादा मी तुझं समजू शकतोय किंवा तू त्या बाळाचा पॅरेंट्स आहेत, मलाही मुलं आहेत, म्हणजे तुझ्या काय भावना असणार आहेत हे मला म्हणजे जाणवतंय आणि तू काळजी करू नको. म्हणलं करू आपण, एवढंच म्हणलो. त्याच्यानंतर तो रडायला लागला, हेच पाहिजे होतं डॉक्टर साहेब. म्हणजे कधी कधी एक होप देणं किंवा एक चांगलं बोलणं एक औषधापेक्षा सुद्धा किती चांगलं काम करतंय. तर मित्रांनो ही गोष्ट तुम्ही नक्की डॉक्टर होत असताना किंवा झाल्यावरही लक्षात ठेवा. तर एक आणि हे सगळं करत असताना आपला आत्मविश्वास, समजा आता ते उद्या नाही झाला दुरुस्त, मी म्हणलोय 2-3 दिवसात होणार आहे, काही समजा हे काही रॉकेट सायन्स नाहीये. आपलं मेडिकल फील्ड जसं आता बीजगणितामध्ये 1 + 1 2 होणार 100%, त्याच्यात काही हे नाही, म्हणजे ते काही 4-5 होणार नाही, पण आपल्या फील्डमध्ये असं होऊ शकतं. हे इथं ही ह्याला म्हणून तर ह्याला प्रॅक्टिस म्हटलंय. म्हणजे तुम्ही म्हातारे झालात तरी काय करताय, प्रॅक्टिस करतोय, कुठं निघू शकतो किंवा म्हणजे आणखी वेगळा आजार निदर्शनास येऊ शकतो. त्याच्यामुळं म्हणजे ह्याच्यामध्ये आपण हे दुरुस्त करत असताना आत्मविश्वास खूप गरजेचा आहे. तर याच्यासाठी बघा, आता जंगलामध्ये आपण पाहतो सिंह स्वतःला राजा म्हणतो, जेव्हा की म्हणजे जिराफ त्याच्यापेक्षा उंच आहे, हत्ती त्याच्याहून जास्त ताकदवर आहे आणि वजनाने पण जास्त आहे, साईजने जास्त आहे, ठीक आहे. चपळपणात चिता त्याच्या पुढं आहे सिंहाच्या, पण त्याचा माइंडसेट आहे सिंहाचा की मी राजा आहे या जंगलाचा आणि मीच सगळं पाहणार. म्हणजे ही फक्त मानसिकता आहे. तसं तुमची मानसिकता तेवढी स्ट्रॉंग आहे की मी ही नीटमध्ये सीट काढणार म्हणून तुम्ही काढू शकलात. तर तुम्ही ह्या खरंच ह्या म्हणजे जे काही शैक्षणिक क्षेत्राचं जे काही हे आहे त्याच्यातले तुम्ही राजा आहात आणि असाच माइंडसेट तुमचा आयुष्यभर ठेवा आणि आई वडिलांचं, आपल्या परिसराचं, तालुक्याचं नाव लौकिक करा. एवढ्या तुम्हाला शुभेच्छा देतो, थांबतो, धन्यवाद.
गल्ली ते दिल्लीतील राजकीय घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजकीय कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा.